Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावाअंतर्गत असलेल्या शिवारवाडी परिसरात मंगळवार दिनांक सात मे रोजी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या बाह्यवळण रस्त्यावरील बंगला दिवसाढवळा फोडला आहे. बंगल्याच्या गेटची दोन्ही कुलपे तोडून चोरीचा प्रयत्न झाला, मात्र काहीही न सापडल्याने चोरट्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. याबाबत अधिक माहिती अशी की काशीनाथ गंगाधर आहेर हे आपल्या कुटुंबासोबत शिवारवाडी परिसरात राहत आहेत. दुपारी तीन वाजेच्या दरम्यान ते घराला कुलूप लावून शेतीला पाणी देण्यासाठी गेले होते. त्यानंतर थोड्या वेळाने त्यांचे भाऊ घरी आले असता त्यांना दरवाजाचे दोन्ही कुलपे लोखंडी पट्टीसह तोडलेले दिसले. याबाबत त्यांनी आहेर यांना माहिती दिली असता तेही तातडीने घरी आले व पाहणी केली. चोरटे गेटची दोन्ही कुलपे तोडून आत गेले. त्यानंतर चोरट्यांनी घराचा आतील दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला होता, तो तुटला नाही. त्यामुळे वरती असलेल्या बेडरूममध्ये जाऊन चोरट्यांनी उचकापाचक केली, मात्र तिथे काहीही सामान नसल्याने चोरट्यांवर रिकाम्या हाताने परतण्याची वेळ आली. दरम्यान पठार भागात चोऱ्यांचे सत्र मोठ्या प्रमाणात सुरू असून शेतकऱ्यांच्या केबल, मोटार स्टार्टर चोरी जाण्याचे प्रमाणही वाढले आहे. यामुळे सर्वसामान्य शेतकरी हतबल झालेत. पठार भाग चोरट्यांना आंदण दिल्यासारखीच परिस्थिती आता निर्माण झाली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने ॲक्शन मोडमध्ये येऊन चोरट्यांचा बंदोबस्त करावा व सर्वसामान्यांना दिलासा द्यावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. Bureau report, Maharashtra shahi news, संपादक सतीश फापाळे, घारगाव.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.